नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod crimenews, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
तीनशे सीसीटीव्ही पडताळणीतून महिलेला अटक, एस टी बसमधील महिलेच्या पर्समधून दागिने चोरी. फलटण येथून पुण्याकडे येणाऱ्या एस टी बसमध्ये महिलेच्या पर्समधील दागिने चोरून नेणाऱ्या महिलेला स्वारगेट पोलिसांनी तब्बल तीनशे सीसीटीव्ही फुटेज तपासून अटक केली आहे. तिच्याकडून दोन लाख पस्तीस हजार रुपये किमतीचे तेवीस ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने जप्त करण्यात आले आहेत. अश्विनी अविनाश भोसले, वय सत्तावीस वर्षे, राहणार गणगेवाडीमाही जळगाव ता. कर्जतजी अहिल्यानगर असे अटक केलेल्या महिलेचे नाव आहे. तळजाई येथील पन्नास वर्षीय महिलेने या प्रकरणी फिर्याद दिली होती. त्या पाच सप्टेंबर रोजी फलटणहून पुण्याकडे येत असताना बसमध्ये त्यांचे गंठण तुटले. शेजारी बसलेल्या मुलीने मणी खाली पडले आहेत का पहा असे सांगत असतानाच त्यांच्या छोट्या पर्समधील दागिने लंपास केले. स्वारगेटला आल्यानंतर पर्स गायब असल्याचे लक्षात आले. तक्रार मिळाल्यानंतर पोलिसांनी तपास सुरू केला. हवालदार हर्षल शिंदे व सुजय पवार यांनी फलटण, बारामती, कर्जत, राशीन, जामखेड, पाटोदा आणि बीड येथील एस टी बसस्थानकांवरील जवळपास तीनशे सीसीटीव्ही फुटेज तपासले. त्यातून एका महिलेचे स्पष्ट चित्र समोर आले. तो फोटो फिर्यादी आणि साक्षीदारांनी ओळखला. पोलिसांना सप्टेंबर वीस रोजी करमाळा एस टी स्टँडवर ही महिला दिसल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पोलिसांनी तिला ताब्यात घेऊन चौकशी केली असता तिने गुन्ह्याची कबुली दिली. ही कारवाई सहाय्यक पोलीस आयुक्त राहुल आवारे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक यशवंत निकम यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली आहे. प्रतिनिधी अविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.